Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
लोकसभेचे उमेदवार आणि निवडणूक याच आठवड्यात जाहीर होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लोकसभा निवडणुकीची आणि उमेदवारांची उत्सुकता प्रत्येक मतदाराला लागली आहे. सोमवार, मंगळवार किंवा बुधवार या तीन दिवसात आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. सर्वच पक्षांनी आपले उमेदवार जाहीर करण्याचा विलंब केला आहे. असे असले तरीही काही ठिकाणच्या लढती फिक्स झाल्या आहेत. पश्चिम Maharashtra, Solapur, माढा आणि बारामती मतदारसंघातील निवडणुकीकडे देशाचे लक्ष लागले आहे. राष्ट्रवादीमध्ये फाटाफूट झाल्यानंतर आता अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा आणि शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्यात नणंद भावजय असा सामना होणार आहे. त्यामुळे कोण जिंकणार आणि कोण हरणार याकडे बारामतीचेच नव्हे तर अख्ख्या देशाचे लक्ष लागले आहे. शरद पवार यांनी माढा मतदारसंघाचे नेतृत्व केले, त्यानंतर भाजपचे रणजीत नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी बाजी मारली. आता मोहिते पाटील विरुद्ध रणजीत नाईक निंबाळकर आहेत. त्यामुळे भाजपचे तिकीट मोहिते पाटलांना मिळणार की पुन्हा खासदार रणजीत निंबाळकर यांना मिळणार याची उत्सुकता लागली आहे. केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या पराभवानंतर खासदार शरद बनसोडे, त्यानंतर जयसिद्धेश्वर शिवाचार्य या भाजपच्या खासदारांकडून मतदार खेचून घेण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे निवडणुकीसाठी सज्ज झाले आहेत. अजूनही भाजपने अधिकृत उमेदवार जाहीर केला नाही, त्यामुळे Solapur, माढा आणि बारामती या मतदारसंघाकडे देशाचे लक्ष लागले आहे. उजनी धरणातील पाणी पातळी आली वजा अठरा पूर्णांक बेचाळीस टक्के इतकी खाली. उद्यापासून नदीतून Solapur शहरासाठी पाणी सोडणार. लोकसभा निवडणुकीच्या आणि मराठा समाजाच्या आरक्षण विषयासंदर्भात सकल मराठा समाजाने आज सोलापुरातील रेस्ट हाऊसमध्ये बोलावली बैठक. Solapur जिल्ह्यात मतदानाच्या टक्केवारीत वाढ होण्यासाठी सर्व उद्योजक व व्यापारी संघटनांनी सहकार्य करावे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आवाहन. लोकसभा निवडणुकीपूर्वीच निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांनी का राजीनामा दिला यावर उलटसुलट चर्चांना उधाण. मध्य प्रदेशातील रीवा या शहरात बसवण्यात आला छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा.
जागतिक महिला दिनानिमित्त bumper offer Kamal bags and cosmetics मध्ये jewellery, cosmetics, handbags, perfumes, hair accessories, hair styler, makeup, salon furniture, parlour product, skin केअरवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट आणि प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. एक ते दहा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, शहात्तर नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, जहा विश्वास ही परंपरा है.
सोलापुरातील विडी घरकुलमध्ये आमदार विजयकुमार देशमुख आणि राष्ट्रवादीचे महेश कोठे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झाली विकास कामावरून वादावादी. Solapur लोकसभा मतदारसंघातील मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद घेत आहेत विविध घटकांसमवेत बैठका. Maharashtra तील रेल्वे विकासासाठी सोळा हजार कोटींची तरतूद, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांची माहिती. पुण्यात मध्यरात्री गाड्यांची तोडफोड, दोन आरोपींकडून दारूच्या नशेत गाड्यांची तोडफोड. सोनं पुन्हा महागलं, प्रतितोळा पासष्ट हजार सातशे रुपयांच्या वर, चांदीही चौऱ्याहत्तर हजारांच्या पार. पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं, अजित पवार यांचे वक्तव्य. सांगोल्याजवळ टेंभू योजनेचा कालवा फोडून पाणी पळवले, तेवीस शेतकऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल. शेतकरी आंदोलनाचा सत्ताविसावा दिवस, आंदोलक रेल्वेनं दिल्लीला पोहोचण्याची शक्यता, पंजाबमध्ये रेल रोकोची हाक. देशातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची आज पुण्यतिथी.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
पंतप्रधान मोदींची काझीरंगा राष्ट्रीय उद्यानात हत्तीवर बसून जंगल सफारी, कॅमेरा घेत स्वतः काढले फोटो. काँग्रेसनं लोकसभेसाठी एकोणचाळीस उमेदवारांची पहिली यादी केली जाहीर, राहुल गांधी वायनाडमधूनच रिंगणात.
राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा बारा मार्चला Maharashtra त पोहोचणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आझमगड दौऱ्यावर, विद्यापीठ आणि विमानतळाचं करणार उद्घाटन. सध्या राज्यात नाट्यगृहाबाहेरील नाटकांची चर्चा अधिक, देवेंद्र फडणवीसांचा विरोधकांना टोला.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्ठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
भाजपवाल्यांना लग्नात बोलावू नका, येतील, जेवतील अन नवरा बायकोचं भांडण लावतील, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. बारामती लोकसभेसाठी स्वतः शरद पवारांकडून सुप्रिया सुळेंच्या नावाची घोषणा. शांतिगिरी महाराज नाशिक लोकसभा मतदारसंघातून लढण्यास इच्छुक, राज ठाकरेंकडे चर्चेसाठी मांडला प्रस्ताव. शिंदे पवारांना प्रत्येकी साडेसहा जागा मिळणार, महायुतीतील जागा वाटपावरून चंद्रकांत खैरेंचं वक्तव्य. सोमवार मंगळवारी मंत्रिमंडळाची बैठक, आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारकडून जी आरचा धडाका, दोन दिवसात तब्बल दोनशे एकोणसत्तर शासन निर्णय.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.